स्वित्झर्लंडच्या इंटरलाकनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता निघालो आहोत हे Jungfraujoch top of Europe याची टूर करण्यासाठी. आता सध्याचं इथलं तापमान आहे अकरा डिग्री सेंटीग्रेड आणि वर आम्ही चेक केलं माउंटनवर तापमान किती आहे ते मायनस एट डिग्री टेम्परेचर दाखवते. आम्ही सगळे वस्त्र परिधान केलेले आहेत थंडीचे, पण तरीही आपल्याला किती थंडी लागेल हे सांगता येत नाही. आपला प्रवास सुरू झाला आहे आपल्या हॉटेलपासून. सध्या बस पकडलेली आहे. बसमधून उतरल्यावर आपल्याला इंटरलाकन ओ एस टी या रेल्वे स्टेशनवर जाऊन तिथून एक ट्रेन जाते. त्या ट्रेनने आपण पोचणार आहोत ग्रिंडलवाल्ड टर्मिनल या स्टेशनला. ग्रिंडलवाल्ड टर्मिनल या स्टेशनपासून ईगर एक्सप्रेस ही केबल कार जाते, जी आपल्याला डोंगरामध्ये घेऊन जाते आणि तिथून पुढे आपल्याला एक ट्रेन पकडायची आहे जी बोगद्यातून जाते. आणि हा जो बोगदा आहे तो अगदी सरळ सोट असा खोदलेला आहे. त्या बोगद्यातून आपण सरळ जाऊ ते Jungfraujoch या ठिकाणी. हे जे ठिकाण आहे ते युरोपमधलं सगळ्यात उंच ठिकाण आहे, म्हणून तर याला टॉप ऑफ the Europe असं म्हणतात. समुद्रसपाटीपासून साडेतीन हजार मीटरवरती हे ठिकाण आहे. ट्रेनमध्ये तर आपण चढलो आहोत, पण आमचा ग्रुप दोन भागामध्ये डिवाइड झाला. एक ग्रुप मागे चढला आणि आम्ही पुढे चढलो. चुकामुक झाली थोडी आणि मधून बंद आहे दरवाजा, हरकत नाही, दोन्ही चढलेत हे महत्वाचं. आपण बाहेरचा नजारा बघूया कसा आहे. छान छान हिरवगार सुंदर आणि इथे सगळे दिसत आहेत आपल्याला ढग, पूर्ण पूर्ण ढगाळ वातावरण आहे. हा आहे आपलं ते मॅप. आपण कुठे होतो बघू, इथे होतो आपण, या एरियामध्ये होतो आणि आपल्याला इथे जायचंय ग्रिंडलवॉल्ड आणि तिथून पुढे राईड असणार आहे केबल कारची. पावसाळी वातावरण, अशा या वातावरणामध्ये कोकणाची आठवण आल्याशिवाय राहत नाही. सगळी फॅमिली इथे बसलेली आहे, सगळ्यांना थंडी वाजणार आहे चांगलीच पक्की. आणि रेल्वे चालली झुक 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 हळूहळू.
स्वित्झर्लंडला सगळीकडे पाणीच पाणी असतं, झरे, तलाव, डोंगर. या बाजूला सुद्धा सगळं धुकाची दाट जाळी. असं म्हणतात की कदाचित स्नोफॉल होणार. आपल्याला स्नोफॉल मिळतोय का पाहूया. अशा वातावरणातून पुढे पुढे जाऊन आपण टॉप ऑफ युरोपची मजा घेऊ. आता आमच्याबरोबर फार मोठी गंमत झाली. आम्ही ट्रेनमधून बसलो. या स्टेशनवरून आम्ही ट्रेनमध्ये बसलो. ट्रेन निघाली इथे आणि इथून अर्धी ट्रेन इथे गेली आणि अर्धी ट्रेन इथे गेली. एकाच ट्रेनचे दोन भाग झाले आणि आम्ही या स्टेशनला पोचलो आणि आमचा दुसरा ग्रुप या स्टेशनला पोचला आणि ते ते लोक पोचले नाही, आम्ही अजून बाकी आहोत. चला, काही हरकत नाही. चुकामुक झाली पण एक अनुभव आला की इथली सिस्टम कशी कशी आहे. आणि बिछडे हुए साथी मिले है. <laughs> एक तास तुमचा फुकट गेला.
चला चला.
केबल कारमध्ये आपण बसून वर चाललेलो आहोत. Top of Europe, already top वरती आहोत असं वाटतंय, तरी सुद्धा अजून वरती चाललोय केबल कारने. अतिशय थंडी वाजते आणि पाऊसही पडतोय. वरून नजारा किती सुंदर दिसतोय, अगदी स्वर्ग.
मस्त आहे ना खालती बघ ना.
काय व्ह्यू आहे जबरदस्त आणि काय घर आहेत. वा वा. इगर एक्सप्रेस याला नाव आहे, इगर एक्सप्रेस. आणि वर हे डोंगर बर्फाच्छादित. आता इतका बर्फ आहे तर विंटरमध्ये किती बर्फ असेल? ते पूर्ण बर्फाचे डोंगरच असतील.
विंटर is coming म्हणून तर लोक बोलतात विंटर is coming है ना.
या गाई म्हशी चरतायत.
ते सांभाळून ठेवायचं.
अतिशय रमणीय दृश्य. त्यामध्ये आम्ही सर्व लोध फॅमिली, सुतार फॅमिली सगळे थंडीने कुडकुडतायत.
ते असं आत गरम होतं ते. अ, ती केबल कार आतून अशी गरम वाटत होती ना.
जंफ्रूला गरम आहे याला, माउंट टिटलिसला गरम आहे, इथे जाम थंडी आहे.
कसं वाटतंय जरा तुमचा एक एक अनुभव? तर आपण चाललोय थंडीत.
थंडी.
थंडी आहे बाबा,
कोणाच्या कोणाच्या तोंडातून शब्द नाही निघत आहेत थंडीमुळे, पण तरीसुद्धा छकुली काही ना काहीतरी बोलणारच. तुला काय वाटतंय ग?
थंडी.
थंडी.
<laughs> खूप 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 थंडी आहे, खूप थंडी आहे.
प्रकाश प्रणय पण कुडकुडलाय
मायनस थ्री डिग्री टेम्परेचर आहे वरती.
आणि वेदांकी तर कुल्फीच झाले.
लो.
स्टाईल मारायला जॅकेट घातलंय आणि जॅकेट ठेवून आला तर थंडी वाजते. शेता
पाऊस असल्यामुळे जास्त गार वाटतंय, थंड वाटतंय जास्त.
पाऊस असल्यामुळे जास्त गार आहे. मस्त दृश्य आहे इथे. वरती मायनस एट टेम्परेचर असं म्हणतायत. तर आमचं काय होतंय वर ते पाहूया आपण लवकरच. बर्फाच्या डोंगरात आलेलो आहोत आपण. पूर्ण बर्फच बर्फ. पुन्हा एकदा याचा अनुभव आपण घेणार आहोत. आम्ही इथे वर पोचलो आहोत आणि इथे स्नोफॉल होतोय. खूप मस्त वाटतंय.
आता ये आता.
<laughs> स्नोफॉल
Bye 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 bye.
वेदांगच्या अंगावर दिसतंय snowfall.
ज्योती कुठे आहे? ये सोनू ये,
Vaishnavi, first time snowfall बघतेस तू, कसं वाटतंय तुला?
प्रणय ये.
मस्त स्नो बघा, एवढा चांगला स्नो आहे.
<laughs> फ्रेश स्नो पडतोय.
दीदी हे काढ तू.
आम्ही बर्फ गोळा करून घरी नेणार आहे,
<laughs>
ताजा ताजा. खाऊ पण शकतो.
आता आपण जरा स्नो, ताजा ताजा स्नो आहे तो हातात घेऊया, बघूया कसं वाटतंय. फ्रेश स्नो सगळ्यांनी पाय देऊन देऊन. हा सॉफ्ट, एकदम सॉफ्ट स्नो आहे. <laughs> आता टॉप ऑफ the युरोपमधल्या ट्रेनमध्ये आपण बसलो आहोत आणि ही ट्रेन अगदी अशी स्लोपमध्ये चालली आहे, चढावावरती. आता हे व्हिडिओमध्ये कळणार नाही, पण ते आपण उभं राहिलं की सरळ उभं नाही राहू शकत, तिरकं तिरकं व्हायला होतं, बॅलन्स जातो. खालून त्यांनी असं एक बोगदा खणून अगदी उंच पर्वतावरती नेऊन सोडलाय. आता आपण गाडी चालली ती बोगद्यामधून चालले, काय दिसत नाहीये पण पडायला होत आहे. ट्रेनमधून उतरून आता टॉप ऑफ युरोपची टूर आपण करणार आहोत. टॉप ऑफ युरोप पोहोचलेलो आहोत आणि इथे असं डिझाईन केलंय छान. हीच ती ट्रेन जी इतक्या उंच आपल्याला घेऊन आली बोगद्यातून. सुंदर ट्रेन आहे, ब्युटिफुल ट्रेन आहे. इथून बाहेर पडून ते पाहायचं आपल्याला वरती टॉप ऑफ युरोपवरती जाऊन इथून व्ह्यू पॉईंट अनुभवायचा आहे. हा इथे व्ह्यू पॉईंट आहे, पण अनफॉर्च्युनेटली फॉगी कंडिशन्स असल्यामुळे आपल्याला व्ह्यू काय दिसत नाही आहे. इथे आलो आपण आता, पूर्ण स्नोईंग होतंय, स्नोफॉल, ताजा ताजा बर्फ. खालच्यापेक्षा तर इथे खूप स्नोफॉल होतोय. वैष्णवीला वैष्णवीला पूर्ण पॅक केलंय जेणेकरून तिला त्रास नको व्हायला. वेदांग, स्नोफॉल होतोय हे
हे अबो बर्फ कसला वाटतोय.
आणि पांढरा शुभ्र कापसासारखा बर्फ आहे.
हो
अरे बापरे, तोंडावरती बाप्पा मारतोय, चुरचुरीत एकदम बर्फ आहे. हे भगवान. टॉप ऑफ युरोप हा जो आहे, पायाखाली पूर्ण बर्फ.
इथे फक्त स्नो एन्जॉय करा, बर्फ मारूचे.
Really top of Europe.
बर्फ बघ कसला पांढरा
हा,
हा बघ.
शुभ्र आहे. हे बघ, हे असं घट्ट नको करू, एकदा हातात धर.
वा, अरे वा, अरे वा,
हे बघ,
हा
हा स्नोफॉल. आपण आता उभे आहोत स्नोफॉल मध्ये.
हे बघ.
हम्म मस्त.
आयुष्यातला पहिला अनुभव स्नोफॉलचा. हा
हा, आणि खाली वाटत होतं की तो स्नोफॉल आहे, पण ऍक्च्युली इथे पाहिलं तर हा खरा स्नोफॉल आहे.
हा, ऍक्च्युली हा स्नो
तोंडावरती असं आपल्याला पाऊस कसा पडतो,
कसं स्नो पडतोय
जसा तोंड पाऊस आपला पडतो त्याप्रमाणे वाटतंय.
मला वाटतं काय वाटतंय.
हे बघ, माझा पाय घसरतोय.
खूप थंड आहे आणि खूप मजा वाटते. व्हेरी नाईस, खूप चांगला अनुभव. इथे आपण उभे आहे, त्याच्या खाली दरी आहे, संपूर्ण बर्फ पांढरा दिसल्या असल्यामुळे काय दिसतच नाही.
हे बघ.
बर वातावरण. वैष्णवी शेता
लाडू.
शेता लाडू झालाय.
हा, त्यांना सांग कुठे गॅलरी मध्ये.
येता इथे बागडतोय, खेळतोय, बर्फ घेतोय. आपल्याला इतकी थंडी वाजते आणि इथे पक्षी बसलेत विदाउट स्वेटर. हा आहे आईस पॅलेस. बर्फामध्ये त्यांनी आईस पॅलेस बनवला आहे. इथून आपली एंट्री आहे, सुरू होते.
काय गुळगुळीत आहे.
पूर्ण <laughs> कुळकुळीत असा बर्फ आहे आणि पुढे चालताना असं मस्त फील येत आहे. पायाखाली बर्फ आहे, असं एकदम गुळगुळीत असं, म्हणजे घसरत नाहीये पाय, पण असं मस्त असं लादीवरती ग्रॅनाइट ग्रॅनाइट कसं असतं, एकदम मस्त फील येत आहे.
Jungfraujoch हे युरोपमधलं सर्वात उंचीवरचं असं रेल्वे स्टेशन आहे. परतीचा प्रवास आम्ही सुरू केला आणि जसं आलो तसाच उलटा प्रवास आमचा पुन्हा सुरू झाला. वाटेत येताना छान छान सिनेरी तर दिसतच होती, त्याचा आनंद घेत घेत आम्ही पुन्हा परतलो.